मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण स्लीव्ज डिझाईन पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे सव्वा दोन इंचाचं कॅनव्हास घेतलेला आहे. आता एक एक इंचावर आपण मार्किंग करून घेऊया. लाईन ओढून घेते मी. आता ह्याचा मध्य काढायचा आहे आपल्याला. हे पहा मध्य. आता हे मध्यावरून आपण सुरुवात करूया. मी बांगडी घेतलेली आहे हातातलीच माझ्या, बरोबर मध्यावर हे बरोबर बसतो आपला. इकडे मी सव्वा दोन घेतलेला आहे, इकडेही बरोबर सव्वा दोन, म्हणजे हा सर्कल पूर्ण व्यवस्थित आपला बसतो. त्याच्यासाठी अगोदर आपण हे सर्कल एक टाकून बघूया. हाफ सर्कल झालेला आहे हा. हे पहा, असेच आता आता पूर्ण आपल्याला सर्कल करत न्यायचे आहे. जेवढे बसतील तेवढे आपण सर्कल करणार आहोत. हा आता हाफ सर्कलच बसलेला आहे, पण बरोबर मध्यावर आपला पूर्ण व्यवस्थित हा सर्कल आला पाहिजे, एवढंच बघायचं. हे दोन हाफ सर्कल आलेले आहेत आणि पूर्ण सर्कल आपले एक दोन तीन चार पाच पाच पूर्ण सर्कल आलेले आहेत आणि हे दोन हाफ सर्कल आलेले आहेत. हे ह्याची रुंदी आपण पाहू शकतो सव्वा दोन इंच आलेली आहे आणि हे पण पूर्ण सव्वा दोन इंचाचा आहे, म्हणजे हे पूर्ण व्यवस्थित आपला सर्कल झालेला आहे. आता हा कट करून घेऊया. दोन्ही आहेत आपले दोन्ही साईडला, त्याच्यामुळे हे कट करून घेऊया. तुम्हाला मोठे सर्कल हवे असतील तरी करू शकता, पण ह्याच्यापेक्षा सव्वा दोन इंचापेक्षा जास्त मोठे सर्कल मग ते तीन चारच बसतील, त्याच्यामुळे हे बरोबर आहेत आपले. ह्याच्यापेक्षा छोटे पण तुम्ही करू शकता, एक दोन एक्स्ट्रा बसतील असे. हे आपले एवढे शिलाईमध्येच जाणार आहे. हा जो हाफ सर्कल आहे तो. हे पहा, हे आता दोन्ही झालेले आहेत. मध्ये आपले जे आहे ते कट करून घेऊया. हे पहा, हे आपले दोन झालेले आहेत दोन्ही साईडच्या हातासाठी. आता हे मी अस्तर घेतलेलं आहे आणि ह्याला हे चिकटवून घेऊया असं. हे आपल्याला अस्तर वरून फोल्ड करायचं आहे आणि खालच्या साईडनं कट करायचं आहे. इकडेही मी असं चिकटवून घेते.
हे पहा, हे दोन्ही हाताचे आपले सर्कल करून झालेले आहेत. आता हे मी चिकटवून घेते. आपण हे ब्लाऊजचं स्लीव्ज कट करून घेतलेले आहेत, अस्तरी अटॅच केलेलं आहे खाली. आता हे आपण जे इस्त्रीने चिकटवून घेतलेलं आहे ते बरोबर असं मध्यावर ठेवायचं. हे आपलं नंतर कट होणार आहे. हे पहा, आणि हे असं जॉईंट करून घ्यायचं. शिलाई मारताना मात्र फक्त ही कॉर्नरला अशी शिलाई मारायची आहे आपल्याला, अशी अशी फक्त शिलाई मारायची आहे, जेणेकरून हे आपलं फक्त एवढा मधला भाग कट होईल. मी आता शिलाई मारून दाखवते. हे पहा, मी आता हे स्टिच मारून घेतलेले आहेत. पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल. आता हे कापड स्किन कलरचं आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. आणि हे बघा, इकडे असे शिलाई मारून घेतलेले आहे एकदम असं कोपऱ्यावर, म्हणजे आतमध्ये पण नाही आणि बाहेर पण नाही. या पिन लावून घेतलेलं आहे जेणेकरून हालू नये कापड म्हणून. यालाही मी तसंच शिलाई मारून घेतलेले आहे. पाहू शकता खालच्या साईडनं तुम्हाला दिसत असेल. इकडे असं कॉर्नरला फक्त हे गोल आहे सर्कल, त्याच्या कॉर्नरला मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता हे आपण कट करून घेऊया. हे थोडं थोडं कापड सोडून द्यायचं आणि कट करून घ्यायचं. आता हे सगळे जे सर्कल आहेत त्याला कट मारून घ्यायचा. हा मध्ये जो कट आहे तो थोडासा शिलाईपर्यंत मारून घ्यायचा आहे आणि हे गोल आहे त्याच्यामुळे आपण कट मारून घ्यायचा आहे. शिलाईपर्यंत कट मारून घ्यायचं आणि हे नंतर असं फोल्ड करायचं आहे, जेणेकरून हा हाफ सर्कल आपला व्यवस्थित येईल. आता ह्याच्यावर आपण प्रेस टाकून घेणार आहोत किंवा तुम्ही दाबटीप पण मारून घेऊ शकता. हे जे मधला जो कट आहे तो थोडासा शिलाईपर्यंत मारायचा, म्हणजे हे व्यवस्थित असं सरळ होतं. ह्याच्यावर प्रेस मारलं की हे व्यवस्थित आपले चुन्या वगैरे दिसत नाही. आता ह्याच्यावर आपण प्रेस मारून घेऊया. मी हाही पलटून घेते कट मारून. हे पहा, मी आता दाबटीप मारलेली आहे पुढे. हे पहा, दोन्हींनाही मी दाबटीप मारून घेतलेली आहे. तुम्ही फक्त प्रेस करून घेतलं तरी चालेल, पण हे व्यवस्थित झालेलं आहे. आता हे आपण कॅनव्हास घेतलेला आहे, त्याला हे असं फोल्ड करून इकडे एक दाबटीप मारून हे फिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे कॅनव्हासही व्यवस्थित बसेल आणि हे अस्तरही व्यवस्थित बसेल. आता ही इकडे शिलाई आहे, दोन्हींनाही हे पहा, हे आपलं कॅनव्हास असं आतमध्ये झाकलं गेलं पाहिजे असं, आणि ह्याच्यावर एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे हे व्यवस्थित पॅक बसेल. आता मी इथे दाबटीप मारल्यामुळे हे असं दिसत आहे. जर इस्त्री केली फक्त प्रेसनेही व्यवस्थित बसतं, पण हे असं कधीच असं उकलणार नाही, त्याच्यामुळे मी आता इथे दाबटीप मारून घेतलेले आहे दोन्हींनाही. आणि आता इथे एक शिलाई मारून हे पॅक करून घेते अस्तर जे आपण कॅनव्हास लावलेलं आहे ते. आता हे कापड पातळ होतं त्याच्यामुळे मी हे अस्तर एक्स्ट्रा लावलेलं आहे, नाहीतर तुम्ही अस्तरलाच हे पलटी करूनही घेऊ शकता, मग आपल्याला दाबटीप मारायची पण गरज पडत नाही. पण हे आता कापड खूप पातळ होतं त्याच्यामुळे मी हे एक्स्ट्राचं अस्तर लावलेलं आहे, नाहीतर तुम्ही डायरेक्ट कॅनव्हास अस्तरला चिकटवून पलटी करू शकता, मग दाबटीप मारायची गरज पडत नाही जर तुमचं कापड जाड असेल तर. आता हे आपण अस्तर जॉईन करून घेऊया. हा, मी आता ही इकडे शिलाई मारून घेतलेली आहे, इकडेही पाहू शकता तुम्ही व्यवस्थित असं झालेलं आहे. दोन्हींनाही आपण शिलाई मारून घेतलेली आहे, दोन्ही साईडने पाहू शकता. आता हे आपण मार्किंग करून घेऊया. हे पहा, आपले जेवढे स्लीव्ज आहेत आता साडेदहा इंच आपले पूर्ण स्लीव्ज आहेत. आपण पहिलेच कट करून घेतलेलं होतं अस्तर आणि हे मेन फॅब्रिकही, पण आता जेव्हा हे कटवर्क केलेलं आहे तर आपण हे जे कटवर्क केलेलं आहे, हा जो सर्कल आलेला आहे हाफ सर्कल, तिथून मेजरमेंट घ्यायचं आहे, इथून घ्यायचं नाही, नाहीतर मग ते खूप वरती जाईल. हे आपलं मेन जे उंची आहे तिथपर्यंत आलं पाहिजे. हे बरोबर एक इंच आतमध्ये जातं. आता इकडे मार्किंग करून घेऊया. हे जे एक्स्ट्राचं आहे ते कट होणार आहे. इथेही आपण तसंच करूया, मध्यावर बरोबर साडेदहा इंचावर मार्किंग करून घेऊया. आणि हे कापड जे आहे अस्तरच्या वरती ते कट करून नंतर आपण आकार देऊन हे स्लीव्ज आपण आता जॉईंट करून घेऊया दोन्हीही. हे पहा, हे आता कटवर्क आपलं ब्लाऊज व्यवस्थित झालेलं आहे. डबल कटवर्क ही तुम्ही याच पद्धतीने करू शकता. हे बघा, फक्त हे असं जॉईंट करून घ्यायचं आहे अगोदर दोन हे आणि नंतर एकावर एक ठेवून जॉईंट करू शकता. हे पण खूप सुंदर अशी डिझाईन तयार होते. दोन दोन कलरमध्ये असेल तर हे डिझाईन अशी दोन्ही कटवर्क एकत्र करून खूप सुंदर अशी ही फ्रिलसारखं गेटअप येतो त्याला. मी तेही दाखवेन तुम्हाला हवं असेल तर. पण हे आता सिंगल कटवर्कचं आपलं तयार झालेलं आहे. हे आता आपण शोल्डरला जॉईन करून घेऊया ब्लाऊजला.
हे आपले व्यवस्थित स्लीव्ज तयार झालेले आहेत. हे पहा, आता आपला पूर्ण ब्लाऊज शिवून झालेला आहे. मागची पुढची बाजू पाहू शकता आणि स्लीव्ज ही खूप सुंदर असे झालेले आहेत कटवर्कमध्ये, कारण हे पाठीला जे बॉर्डर होती ती कटवर्कमध्ये होती. पाहू शकता छोटीशीच आहे कटवर्क, पण आपण हाताला थोडंसं ब्रॉड केलेलं आहे जेणेकरून ते व्यवस्थित दिसावं म्हणून. ही स्लीव्ज डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.